शिवसेनेने सात वेळा अमरावतीमधून लोकसभा निवडणूक लढवली आहे आणि ही आता आठवी वेळ आहे. त्यामुळे अमरावती लोकसभा मतदारसंघावर आमचाच दावा आहे असं अभिजित अडसूळ म्हणाले. तर भाजपचे सर्व पदाधिकारी नवनीत राणा यांच्या विरोधात आहेत. बच्चू कडू यांचा सुद्धा नवनीत राणा यांना विरोध आहे असं सुद्धा म्हणाले. त्यांच्याशीच बातचीत केली आमचे प्रतिनिधी पंकज दळवी यांनी, पाहूया.
लोकसभेचा महासंग्राम सुरू झालाय. कोण कुठल्या मतदारसंघातून निवडणूक लढवणार, कोण कुठले दावेदार असणार, चर्चा आहे, आरोप प्रत्यारोप होत आहेत. आपल्यासोबत माजी आमदार महाराष्ट्राचे कॅप्टन अभिजित अडसूळ आहेत. अभिजितजी, अमरावती मतदारसंघावरती तुम्ही दावा सांगताय, काय पोझिशन आहे? तुम्ही लढण्याच्या मनस्थितीत आहात, लढणार आहात, काय पोझिशन आहे?
नक्कीच शिवसेनेने याआधी सुद्धा सात वेळा त्या ठिकाणून निवडणूक लढवलेली आहे. ही आठवी वेळ आहे आणि महायुतीमध्ये प्रत्येक वेळी ही जागा शिवसेनेसाठी सोडली गेलेली आहे आणि त्यामुळे नक्कीच मागच्या वेळी सुद्धा आम्ही जेव्हा निवडणूक लढवली तेव्हा फक्त तीस पस्तीस हजाराच्या फरकाने ती जागा गेली होती आणि त्यामुळे आज नक्कीच शिवसेना म्हणून आम्ही नक्कीच त्याच्यावर दावा सांगतो.
तुम्ही निवडणूक लढवणार आहात का विचारण्याचं कारण म्हणजे तुमच्याच सोबत असलेले, तुमच्या महायुतीच्या एक भाग असलेल्या नवनीत राणा अतिशय सक्रिय झाले आहेत, त्या निवडणूक लढवण्याची तयारी करतायत, भाजपाच्या तिकिटावरून निवडणूक लढवण्याची तयारी आहे. तुमची काय भूमिका असणार आहे जर का असं झालं तर? पक्षप्रवेश करण्याची सुद्धा चर्चा सुरू आहे.
त्याच्यात दोन भाग आहेत. एक तर पहिली गोष्ट, आपण जे भारतीय जनता पार्टीमध्ये ते प्रवेश घेणार जे ज्या पद्धतीने सांगितलं जातं, परंतु गेल्या दोन महिन्यापासून हा सतत चालू आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेणार, परंतु हे यांचं गिमिक आतापासून नाही. अशोकराव चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण, देवेंद्रजी फडणवीस साहेब पासून आज एकनाथजी शिंदे साहेबांपर्यंत आज हे याच्या मागे त्याच्या मागे प्रत्येकामागे धावत आलेले आहेत. आणि जेव्हा त्यांना असं वाटतं की बाबा आपल्याला याच्यापासून धोका होऊ शकतो, लगेच आपण काहीतरी एक गिमिक टाकायचं, लोकांमध्ये संभ्रमावस्था करायची आणि त्या पद्धतीने पुन्हा एकदा त्यांनी तेच परिस्थिती निर्माण केली की आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेणार. परंतु आज देखील आपण जर पाहिलं, मी आधीही सांगितलं होतं की भाजपामध्ये प्रवेश घेणार नाही. आणि दुसरी बाजू, प्रवेश तर घेतला नाही, दुसरी बाजू ही आहे की मागच्या महिन्यामध्ये जी सर्वपक्षीय जिल्हास्तरीय बैठक जी झाली मित्रपक्षांची, त्यामध्ये सुद्धा प्रामुख्यानं जेव्हा मित्रपक्ष सगळे जमले अमरावतीमध्ये, त्यामध्ये बच्चूभाऊ कडूंचे प्रहारचे दोन्ही आमदार बच्चूभाऊ कडू स्वतः आणि राजकुमारजी पटेल हे त्या ठिकाणी आम्हाला नवनीत राणा चालत नाही म्हणून अनुपस्थित राहिले.